PraiseTheLord. देवाला गौरव असो. आपण आज इब्री लोकांस पत्र याचा 10वा अध्याय 35 आणि 36 हे वचन वाचूया. तर ज्याचे मोठे प्रतिफळ आहे तो आपला भरोसा तुम्ही टाकून देऊ नका, कारण तुम्हाला सहनशीलतेचे अगत्य आहे, यासाठी की तुम्ही देवाची इच्छा पूर्ण करून त्याने दिलेल्या वचनाचे फळ तुम्हाला मिळावे. आमेन. देवावर आणि देवाच्या वचनावरील भरोसा आम्हाला कधीच लज्जित आणि फजित होऊ देत नाही. किती जरी विलंब लागला तरी देव आपलं दिलेलं अभिवचन आमच्या जीवनामध्ये पूर्ण केल्यावाचून राहत नाही. अनेक लोकांना विलंब वाटतो आणि ते दुःखी, कष्टी, हताश, निराश होऊन प्रार्थना करायचं सोडून देतात, प्रार्थनेला यायचं सोडून देतात. भावांनो, अशी विश्वासातून मागे पडण्याची अवस्था आपल्या जीवनामध्ये असू नये. देव विलंब लावित आहे असं यशया 30:18 मध्ये लिहिलेलं आहे. आमच्यावर कृपा करावी म्हणून विलंब लावित आहे. आमच्यावर दया करण्यासाठी तो स्वतः उंचावला जाणार आहे. म्हणून म्हटलेलं आहे की जे त्याची वाट पाहतात ते आशीर्वादित आहे. देवाला गौरव असो. आम्ही वाट पाहून देवाने दिलेल्या प्रत्येक वचनाचं फळ मिळवणारे बनावं ही देवाची इच्छा आहे. तेव्हा आम्हाला सगळी परिस्थिती सहन करायची आहे, हालअपेष्टा सहन करायची आहे, निंदा बदनामी आम्हाला सहन करायची आहे, पण देवावरील आणि देवाच्या वचनावरील विश्वास, भरोसा आम्हाला सोडून द्यायचा नाहीये. आशेने हर्षित व्हा, संकटामध्ये सहनशील असा, परंतु प्रार्थना करण्यामध्ये तत्पर राहा, असं रोम 12:12 मध्ये लिहिलेलं आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देईल वचनाद्वारे. आमेन.